मूग डाळ आणि तांदळाच्या पिठापासून हेल्दी अशी अगदी कमी तेलात बनणारी रेसिपी करणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी कांचन, NAVMI'S KITCHEN MARATHIमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही इथे बघू शकतात किती चमचमीत अशी आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे. अगदी सॉफ्ट, कमी तेलात बनते आणि जे स्टफिंग आहे ना ती खूप चटपटीत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतले होते एक वाटी मूग डाळ, त्यामुळे टाकले होते 3 ते 4 चमचे चणा डाळ. तुम्ही फक्त चणा डाळ किंवा मूग डाळ वापरून सुद्धा ही रेसिपी बनवू शकतात. तर मी डाळ स्वच्छ धुवून घेतली होती, एक 4 ते 5 ते पाण्यात भिजवून घेतलेली होती. नंतर त्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. डाळ एकदा परत स्वच्छ धुवून नंतर पाणी काढायचं आहे. आता हे पाणी नितरून घेतलं होतं, सगळं पाणी व्यवस्थित नितरून घ्यायचं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे. त्यात टाकत आहे हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण, जिरं, लाल मिरची पावडर, धना जिरा पावडर, चाट मसाला, हिंग आणि थोडासा गरम मसाला. मसाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त किंवा थोडे वेगळे पण टाकू शकता, पण हिरवी मिरची, अद्रक, लसूण जरूर वापरायचं आहे. बिना पाणी टाकता हे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता इथे एक वाटी तांदळाचे पीठ वापरणार आहे ना, तर तेवढंच एक वाटी पाणी मी इथे गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाण्याला उकळी आलेले आहे. त्यात टाकत आहे थोडंसं तेल आणि चवीपुरतं मीठ. इथं खळकून उकळी आली की त्यामध्ये मी टाकणार आहे तांदळाचं पीठ. गॅसचे फ्लेम स्लो केले आहे. जसं आपण मोदकासाठी उकड काढतो ना तशीच उकड इथे मी काढून घेणार आहे आणि कंटिन्युअसली हलवायचं आहे. गॅसची फ्लेम मी स्लो केलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स झालं की मी यावर आता झाकण ठेवणार आहे आणि एक 3 ते 4 मिनिटं याची आपण वाफ काढून घेणार आहोत. याच पिठापासून तुम्ही तांदळाची भाकरी पण बनवू शकतात अशाच प्रकारे. आता एक 4 ते 5 मिनिटं स्लो गॅसवर याची एक वाफ काढून घेऊयात. इथे वाफ चांगली काढली गेली. नंतर मी हे एक मिश्रण ताटात काढून घेतलं होतं. मिश्रण खूप गरम आहे, पण आत्ताच आपल्याला याचं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट असा गोळा रेडी होतो. आता थोडंसं पाणी घेणार आहे, पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि याचा डो आपण रेडी करून घेऊयात. एक तर एखादी वाटी घ्या किंवा चमच्याने अशा प्रकारे हे मिश्रण अशा गाठी जे आहेत ना ते व्यवस्थित फोडायच्या आहेत आणि नंतर थोडंसं थंड झालं की पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि याचा डो रेडी करून घ्यायचा आहे. मिश्रण गरम असतानाच हे करायचं आहे, म्हणजे आपलं परफेक्ट असं मिश्रण रेडी होतं. इथे परफेक्ट असं आपला मी डो रेडी करून घेतला होता. सुकं पीठ घ्यायचं आहे आणि याची एक पोळी लाटून घ्यायची आहे. मध्यम आकाराची अशी पातळ किंवा जाड अशी न करता मस्तपैकी जशी आपण तांदळाची पातळ भाकरी करतो ना सेम त्याच प्रकारे इथे लाटून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने लाटायचं आहे. तांदळाचं पीठ आहे त्याला साईडने भेगा पडणारच आहेत.
बघा, अशी मी आता पोळी लाटून घेतली आहे. त्यानंतर एक छोटं वाटी घ्यायची आहे. इथे मी छोटा एक डब्बा घेतलेला आहे आणि त्याला मी आता व्यवस्थित कापून घेणार आहे. अशा प्रकारे गोल शेपमध्ये आपण कापून घेऊयात. जर तुमचं परफेक्ट असं पिठाचा गोळा रेडी झाला ना की इझिली कट होतो. तुम्ही ते बघू शकता, कुठेही हे पीठ चिपकत नाही आहे. तांदळाचं पीठ आहे तरीसुद्धा परफेक्ट असं आपलं इथे पीठ रेडी झालेलं आहे. बाकीचं पीठ साईडला काढून ठेवूयात आणि अशाच प्रकारे छोट्या छोट्या आता मी या पुऱ्या कापून घेते. आणि इथं मिश्रण पण आपलं परफेक्ट असं रेडी झालेलं आहे. त्यामध्ये भरणार आहे आपलं मिश्रण. आता हे मस्तपैकी मिश्रण रेडी झालं आहे आणि आता हे मिश्रण मी आता ह्या छोट्या पुऱ्यांमध्ये अशा प्रकारे भरून घेणार आहे. तुम्ही ते बघू शकता, एक चमचा तरी मी ते मिश्रण असं टाकत आहे आणि लगेच ते फोल्ड करून घेत आहे. हे दिसायलाही छान दिसतं, खायला पण खूप टेस्टी बनते. तर कच्ची आपण डाळ वापरलेली आहे, त्यामुळे वाफवताना हे व्यवस्थित आपण स्टीम करूनच घेणार आहोत, म्हणजे डाळ पण आपली परफेक्टमध्ये शिजली जाईल. तर अशाच प्रकारे सगळे फरे मी आता रेडी करून घेते आणि मी हे आता साईडला ताटात ठेवणार आहे. स्टीमर पण गरम करण्यासाठी ऑलरेडी ठेवलेलं आहे. थोडंसं तेल लावलेलं होतं खालच्या प्लेटला, म्हणजे हे खाली चिटकणार नाही, त्यावर ठेवणार आहे आपले फरे. आणि एक 5 ते 10 मिनटं स्लो गॅसवर हे व्यवस्थित आपण वाफून घेणार. 10 मिनटं तरी हे वाफायला लागतातच, कारण डाळ कच्ची आहे. तर डाळ व्यवस्थित आपण वाफून घेणार आहोत. 10 मिनटामध्ये परफेक्ट असे आपले स्टीम होऊन रेडी होतात. 10 मिनटं पण झालेले आहेत. इथे परफेक्ट असे आपला नाश्ता रेडी झालेला आहे. गरम आहे. मी आता हे काढून घेते. बाकीचे फरे पण अशाच प्रकारे मी स्टीम करून घेणार आहे. परफेक्ट असे स्टीम झाले आहे. मधली डाळसुद्धा व्यवस्थित शिजली गेलेली आहे. आता आपण याला थोडंसं तडका देणार आहोत. तर तेल गरम केलं की त्यामध्ये टाकत आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं चांगलं फ्राय झालं की त्यामध्ये टाकणार आहे आपले फरे आणि छान एक 6 ते 7 मिनटं हे आपण फ्राय करून घेणार आहोत. तेल पण अगदी कमी लागतं, कमी तेलामध्ये हे छान फ्राय होतात. थोडीशी तीळ पण टाकणार आहे, पण आधी हे थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे, नंतर तीळ टाकणार आहे. म्हणजे तीळ जर तेलात टाकली तर ती तडतड उडते, म्हणून मी नंतर ती ॲड करणार आहे. आणि 5 ते 7 मिनटं छान हे शालो फ्राय करून घ्यायचे आहेत.
बिना शॅलो फ्राय करता पण तुम्ही नुसतं स्टीमसुद्धा हे खाऊ शकतात. आता थोडं कढीपत्ता असेल तर तो सुद्धा या स्टेजला टाकला तरीही चालेल. आता तीळ टाकून घेणार आहे आणि 5 ते 7 मिनिटे चांगले फ्राय करून घेऊयात. 5 ते 7 मिनिटांमध्ये छान इथे क्रिस्पी असा आपला नाश्ता रेडी होतो. तुम्ही इथे बघू शकता, परफेक्ट असे आपले फरे रेडी झालेले आहे. खाण्यासाठी तितकेच टेस्टी पण. ते इथे मी घेतलेले आहे थोडीशी हिरवी आणि लाल चटणी आणि त्याबरोबर फरे किंवा नुसतेसुद्धा ते सॉसबरोबर किंवा शेंगदाणा चटणीबरोबर खायला छान लागतात.
कोण म्हणते? कोण म्हणतंय ग?
तर रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोण आहे ग?
NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.